नमस्कार, Rashmira Kitchenमध्ये आपलं स्वागत. पावसाळ्यामध्ये खेकड्यांचा रस्सा पिणं आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. तर हा रस्सा कसा बनवायचा ते आता आपण पाहूया. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे वाटणाचे साहित्य घेतले आहे. त्यामध्ये 3 मध्यम कांदे उभे चिरून चमचाभर तेलामध्ये फ्राय करून घेतले आहेत आणि सुक्या खोबऱ्याचा 1 वाटी किस फ्राय करून घेतलेला आहे. त्याबरोबर 10-12 लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सर्व आपण वाटून घेतले आहे. इथे मी 6 खेकडी स्वच्छ धुवून घेतली आहेत. खेकडी स्वच्छ करण्याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. आज आपण भरलेली खेकडी करणार असल्यामुळे इथे मी 2 वाट्या बेसन मंद गॅसवर खमंग भाजून घेतले आहे. त्यामध्ये हे सर्व साहित्य मिक्स करायचे आहे. या सर्व साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता अशा प्रकारे थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे आहे. आता एक khekda घेऊन अशा प्रकारे मोठ्या नांगीच्या सहाय्याने ओपन करायचा आहे. तुम्ही चमच्याचा दांडा पण वापरू शकता. अशा प्रकारे ओपन केल्यावर हा जो मऊ भाग आहे तो या पिठामध्ये आपण पिळून घेणार आहोत आणि चोथा टाकून द्यायचा आहे. कवचातला रस पण पिठामध्ये घालायचा आहे, त्यामुळे पिठाला खूप छान टेस्ट येते. खेकड्याच्या आतील भाग पण आपण अशा प्रकारे नळामध्ये धुवून घ्यायचा आहे. आता हे पीठ सारखे करून खेकड्याच्या कवचामध्ये अशा प्रकारे भरून घेऊया. अशी सर्व खेकडी भरून झाली की दोऱ्याने बांधून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सर्व खेकडी दोऱ्याने बांधून झाल्यावर या ज्या छोट्या नांग्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यात घालून थोडे पाणी घालून पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. आता एक मोठी कढई तापत ठेवून त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचे आहे. इथे मी 2 चमचे मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. तो या उरलेल्या वाटणाच्या वरती घालून सर्व तेलामध्ये घालणार आहे. अशा प्रकारे तेलात मसाला घातला की रश्श्याला खूप छान रंग येतो. बघा आता मसाला मस्त परतला गेलेला आहे. त्यात आता आपण खेकडी टाकून घेऊया. अशी सर्व खेकडी टाकून झाल्यावर थोडंसं परतून घेऊया आणि आता त्यात थोडे पाणी घालूया. आता जी बारीक नांग्यांची पेस्ट केली होती त्यात अजून थोडे पाणी घालून ते पाणी गाळून या खेकड्यांमध्ये घालून घ्यायचे, म्हणजे रश्श्याला चव खूप छान येते. आता रश्श्यात थोडे पाणी घालून घेत आहे. हा रस्सा थोडा पातळसरच छान लागतो. आता 1 चमचा धणा पावडर मी त्यामध्ये घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता रश्श्याला छान उकळी आलेली आहे, त्यामुळे हे जे बेसन थोडे शिल्लक होते त्याचे असे छोटे छोटे गोळे करून मी रश्श्यामध्ये घालत आहे. थोड्या वेळानंतर हे घट्ट होतील, खाताना खूप छान लागतात. फक्त हे उकळी आल्यानंतरच आपण घालायचे आहेत. आता थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि आता झाकण ठेवून आपल्याला अर्धा तास मंद गॅसवर रस्सा शिजत ठेवायचा आहे. बेसनचे गोळे आपण टाकलेले बघा किती सुंदर शिजलेले आहेत आणि रश्श्याचा वासही इतका सुंदर येतो आहे. अशा प्रकारे आपला खेकड्यांचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनेल आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.